HM GHATMATA NEWS.
आज नगराध्यक्ष पदाच्या पदग्रहण समारंभासाठी उपस्थित असलेले राज्याचे नेते, जतचे आमदार मान्य गोपीचंद पडळकर साहेब, मान्य ब्रह्माशय पडळकर, जतचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष डॉक्टर आरळी, उपस्थित सर्व नगरसेवक, बंधू मित्र, भगिनींनो, खर तर ही निवडणूक ही अटीतटीची होती, पण सर्वांनी भारतीय जनता पक्षातील सर्व नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी मनावर घेतली आणि हा विजय आपल्या बाजूने खेचून आणला. याबद्दल मी सर्व नेत्यांचे, कार्यकर्त्यांचे व जनतेचे मनापासून आभार मानतो. आणि ही संधी जनतेने भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षाला दिली, याबद्दल मी जनतेचे आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद. जय.
HM GHATMATA NEWS.